Good afternoon, good afternoon all. And finally तो दिवस आलेला आहे ज्या दिवसासाठी आपण सगळ्यांनी इतकी मेहनत केलेली आहे. उद्या सकाळी 9:30 वाजता UPSC Prelims 2025ची एक्झाम आहे आणि याच्यासाठी आपण जवळपास 1.5 वर्षापासून तयारी करत आहोत, है ना. सो आता लास्ट मिनिट तुम्हाला काय इन्स्ट्रक्शन द्यायचे? सो आपण पूर्ण वर्षभर जे इन्स्ट्रक्शन ऐकलेले आहेत ते इन्स्ट्रक्शन उद्या फॉलो करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. दुसरं, आता कोणाचंही काही नवीन ऐकू नका, काही रिव्हिजन करायचं नाही, काही नवीन ऐकायचं नाही, नवीन पुस्तकं वाचायची नाहीत, नवीन व्हिडिओ बघायचे नाहीत. नाव आत्तापासून 2 तासांनी सगळी पुस्तकं बंद करायची. संध्याकाळी 5 वाजल्यापासून try to talk to yourself. तुम्ही स्वतःशी संवाद साधा, स्वतःला हे सांगा की तुम्ही याच दिवसासाठी, है ना, उद्या आपण जे प्रिलिम्सची परीक्षा देणार आहोत त्याच्याचसाठी घर सोडलं होतं. ही ती परीक्षा आहे ज्याच्यासाठी आपण वर्षभरापासून, 1.5 वर्षापासून तयारी करत होतो. So what actually motivates you to take this attempt? तुम्ही या परीक्षेची तयारी का केली? तुम्ही या परीक्षेच्या तयारीमध्ये का आलात? तुम्ही पुणे, मुंबई, दिल्लीमधून जे काही तयारी करताय ते तुमचं जे मोटिवेशन होतं, तुमची जी प्रेरणा होती त्याच्यापासून बेसिकली सुरू करा. फाईन. हा वेळ आहे स्वतःशी संवाद साधण्याचा. काहीही नवीन करू नका, कुठल्याही प्रकारच्या मेडिसिन्सचा उपयोग करू नका. बरेच लोक अँशियस झालेले आहेत, बऱ्याच लोकांचं ब्लड प्रेशर वाढलेलं आहे, बऱ्याच लोकांची तब्येत खराब झालेली आहे ना. कालपासून खूप सगळे विद्यार्थी भेटायला येत आहेत, काही लोकांशी बोलणं झालं नाही, सो आपण यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क साधतोय. रणांगण बॅच 1 चे विद्यार्थी आता एक्झाम देणार आहेत. फाईन. अँड I hope की तुम्हाला सगळे इन्स्ट्रक्शन क्लिअर आहेत. तुम्हाला सकाळी 9:30 वाजता पेपर सुरू होणार आहे, अर्धा तास अगोदर कमीत कमी तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये पोचायचं आहे. ठीक आहे. पावसाचं वातावरण आहे त्यामुळे छत्री, रेनकोट हे सगळं बरोबर घेऊन जा. हे कॉमन सेन्सचे विषय आहेत. UPSCची एक्झाम देताय तुम्ही, है ना. त्याच्याचबरोबर लवकर घरातून निघा, अर्धा तास अगोदर तुमची एक्झाम हॉलमध्ये एंट्री आहे. फाईन. त्यानंतर सुट्टे पैसे बरोबर ठेवा, पाण्याची बॉटल बरोबर ठेवा. हे सगळं मी सांगणार नाही आहे, कारण ही परीक्षा मोठी आहे, मोठ्या पदासाठी आहे, याच्यासाठी लागणारा अभ्यास मोठा आहे आणि याची तयारी तुम्ही केलेली आहे. So what shall be the last minute instruction? Last minute instruction is की जे काही आपण 1.5 वर्ष केलं त्याच्यावर विश्वास ठेवा. You just believe that तुमचा सगळा सिलेबस कंप्लीट झालेला आहे, तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं रिव्हिजन झालेलं आहे, तुम्ही सगळे सेशन्स अटेंड केलेले आहेत, तुम्ही सगळे नोट्स वाचून काढलेले आहेत आणि मल्टिपल रिव्हिजन झालेले आहेत. मॉक टेस्ट भरपूर दिलेले आहेत. त्या मॉक टेस्टमध्ये जो काही आपला स्कोअर आला त्यावरून आपल्याला आपली प्रगती माहिती आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा की ही एक्झाम टेम्परामेंटची एक्झाम आहे.
ठीक आहे. क्लासरूममध्ये गेल्यानंतर एकदम शांत राहा. तुम्हाला असं अजिबात होणार नाही की 100 प्रश्न जे तुम्हाला दिसणार आहेत जनरल स्टडीज पेपर 1मध्ये ते सगळे प्रश्न तुम्ही वाचले असतील, असं शक्य नाही. फाईन. पण त्या प्रश्नांना जर तुम्ही शांत डोक्याने बघितलं तर एखादा शब्द, काहीतरी हिंट देणारा ऑप्शन, एखादं काहीतरी दिशासूचक वाक्य हे तुम्हाला नक्की मिळेल. तुम्ही लॉजिक अप्लाय करून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. ओके, सो बेसिकली जर एक्झाम हॉलमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की हे तर कधी बघितलंच नाही, तर एकदम शांत राहून तो प्रश्न पुन्हा वाचा. तुम्हाला लॉजिक अप्लाय केल्यानंतर आपोआप तो प्रश्न सुटताना दिसेल. ठीक आहे. आणि दुसरं हे की एक्झाम्समध्ये प्रश्न सोडवताना लक्षात ठेवायचं आहे की 100 MCQ असणार आहेत आपले. जनरल स्टडीज पेपर 1मध्ये 100 MCQ आहेत आणि त्यामध्ये किती प्रश्न अटेम्प्ट करायचे हा जो प्रश्न विद्यार्थ्यांचा आहे, सो पेपर किती सोपा आलाय किंवा किती कठीण आलाय यावर हे अवलंबून असणार आहे की किती किती प्रश्न सोडवायचे आहेत. आणि दुसरं, इकॉनॉमीपासून सुरू करायचं की हिस्ट्रीपासून सुरू करायचं की पॉलिटीपासून सुरू करायचं, हे सगळं तुमचा स्वतःचं डिसिजन असणार आहे. कोणाचंही ऐकू नका, तुम्ही तुमच्या प्रिपरेशनवर आता विश्वास ठेवा. दुसरं हे की एक्झाम हॉलमध्ये जेव्हा तुम्ही पेपर उघडाल, बघा पेपर तुमच्या हातात आल्यानंतर एकदम पेपर सॉल्व्ह करायला सुरू करू नका. जे लोक पहिला अटेम्प्ट देणार आहेत त्यांच्यासाठी हे मी तुम्हाला सांगते की एक्झाम हॉलमध्ये पेपर हातात आल्यानंतर एकदम सुरू करायचं नाही. एक्झाम हॉलमध्ये पेपर हातात आल्यानंतर पहिले काय करायचं, पेपर पूर्ण वाचायचा, बंद करायचा आणि मोठा श्वास घ्यायचा. ठीक आहे, कारण पेपर एकदम हातात आल्यानंतर तुम्ही अँशियस होता, तुमचे हार्मोन्स बदलतात, तुमचं ब्लड प्रेशर वाढतं. का वाढतं? कारण हाच तो दिवस आहे ज्याच्यासाठी आपण इतकी तयारी केलेली आहे, तो पेपर हातात आलेला आहे. आणि एक्झाममध्ये पेपर हातात आल्यानंतर एकदम असं होतं की मला काहीच येत नाही किंवा एकदम असं होतं की पेपर सोपा आलाय. या दोन्ही इमोशन्सपासून वाचायचं आहे. ठीक आहे, या दोन्ही इमोशन्सना बळी नाही पडायचं आणि शांत राहायचं. मोठा श्वास घ्यायचा, थोडं पाणी प्यायचं आणि त्याच्यानंतर मग ठरवायचं की पॉलिटीपासून सुरू करणार, इकॉनॉमीपासून सुरू करणार, हिस्ट्रीपासून सुरू करणार की कुठल्या दुसऱ्या विषयापासून सुरू करणार. एक्झाममध्ये सगळे प्रश्न ॲक्युरेट येणं हे शक्य नाही, त्यामुळे राऊंड वाईज आपल्याला पेपर सोडवायचा आहे. पहिल्या राऊंडमध्ये 100% ॲक्युरसीवाले प्रश्न टिक करून ठेवा, ठीक. दुसऱ्या राऊंडमध्ये 50-50वाले जे प्रश्न असतील ते टिक करून ठेवा आणि त्याच्यानंतर सगळे जे रामभरोसे आहेत ना त्यांना एकदम शेवटी ठेवायचं आणि लॉजिक अप्लाय करण्याचा प्रयत्न करायचा. घड्याळ समोर ठेवायचं आणि प्रत्येक प्रश्नाला आपण किती वेळ देतोय त्याचं भान ठेवायचं, अदरवाईज एखाद्या प्रश्नामध्ये गुंतून पूर्ण वेळ घालवायचा नाही.
ठीक आहे. आणि त्याच्याचबरोबर पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून सगळी पुस्तकं बंद, अजिबात पुस्तकं उघडायची नाहीत, लास्ट मिनिट रिव्हिजन करायचं नाही, मायक्रोनोट्स वाचायचे नाही, कोणाचीही व्हिडिओ पाहायचे नाही, काही करायचं नाही. आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून सेल्फ टॉक सुरू करा, स्वतःशी बोला, स्वतःशी संवाद साधा आणि स्वतःला मोटिवेट करा. फाईन. दुसरं, एक्झाम हॉलमध्ये जे काही छोटे मोठे इन्स्ट्रक्शन आहेत ते तुम्हाला इथे सांगते की ॲडमिट कार्ड आपल्याला कॅरी करायचं आहे आणि ॲडमिट कार्डच्या कमीत कमी 2 कॉपी प्रिंट करून घेऊन ठेवा. आत्ता पाऊस येणार आहे संध्याकाळी, आत्ता निघा आणि आत्ता प्रिंट करून घ्या. फाईन. त्यानंतर original ID card, Aadhaar card तुमच्याकडे असावं असं सांगितलेलं आहे. ओरिजिनल ID कार्डची कॉपी ठेवा. 2 पासपोर्ट साईज फोटो तुमचे तुमच्याकडे असू द्या. Black ball pen, gel pen नसावा, है ना, ब्लॅक बॉल पॉईंट पेन तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्याच्याचबरोबर एक साधं वॉच, डिजिटल वॉच चालणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे की कोणत्याही प्रकारचा mobile phone, electronic storage devices हे सगळं घेऊन जाऊ नका. एक्झाम हॉलमध्ये कोणत्याही प्रकारचं ब्लंडर करू नका. ही UPSCची एक्झाम आहे, सरळ बॅन व्हाल, कळतंय? कुठल्याही प्रकारचं ब्लंडर करायचं नाही, कुठल्याही प्रकारची चालबाजी करण्याचे प्रयत्न करायचे नाही. तुम्ही स्वतःच्या एफर्ट्सवर विश्वास ठेवा, तुम्ही 100% ही एक्झाम क्लिअर करणार आहात. आता काल काही विद्यार्थी भेटले, त्यांचं म्हणणं होतं की भीती ही वाटते की फर्स्ट रँक होल्डरसुद्धा उद्या एक्झाम देणार आहे. सो फर्स्ट रँक होल्डर तुम्हीच तर आहात, है ना. हा विश्वास पहिले ठेवा आणि मग एक्झाम द्या. तुमची एक्झाम खूप सोपी असणार आहे आणि पूर्ण युगांतर टीमतर्फे बेस्ट ऑफ लक. खूप छान पेपर द्या. आणि पेपर झाल्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे की मधला जो वेळ असणार आहे, 11:30 वाजता तुमचा पेपर संपणार, 2:30 वाजता दुसरा सुरू होणार. त्या मधल्या वेळेमध्ये जनरल स्टडीज पेपर 1चा ॲनालिसिस करत बसायचं नाही. माझे किती प्रश्न बरोबर आले, किती प्रश्न चुकले, कट ऑफ किती जाणार आहे, या सगळ्यावर चर्चा करायची नाही. पुन्हा एकदा कुठलं उत्तर बरोबर होतं हे बघायचं नाही. लोकांपासून दूर राहायचं, जे येऊन तुम्हाला बोलतील की हे उत्तर बरोबर होतं, हेच मी केलं, या सगळ्यांपासून लांब राहायचं, फोन बंद ठेवायचा. ठीक. संध्याकाळी 5 वाजता एक्झाम झाल्यानंतर किंवा 5:30 वाजता एक्झाम झाल्यानंतर युगांतर अकॅडमीच्या ऑफिसमध्ये आपण पुन्हा सगळे भेटणार आहोत. Fine. So best of luck. बाकी योगेश सर तुमच्याशी बोलतील.
हॅलो गाईज, आत्ताच मॅडमनी काय दिले ते इन्स्ट्रक्शन दिलेत आपल्याला एक्झाममध्ये काय करायचं आहे. तर आता इन्स्ट्रक्शनपेक्षा काय आहे, तुमची परीक्षा सुरू झाली असं मी म्हणेल. म्हणजे परीक्षा काय ते 2 तासाची नसणार, तुमची 4 तासाची नसणार, तर परीक्षा काय झालेली आपली सुरू झालेली आहे. म्हणजे आत्तापासूनच तुमची काय झालेली आहे, परीक्षा सुरू झाली. बऱ्याच लोकांना वाटत असेल की आता NCS होते मला, काही लोकांना आजार सुरू झाले असतील, काहींचं टेम्परेचर वाढलं असेल, काही लोक विचार करत असतील की पाऊस काय येतोय, परीक्षा आहे माझी उद्या. ठीक आहे, अननेसेसरी प्रॉब्लेम तुम्हाला त्या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे हे जे आहे ना ते तुमचं इमोशन आहे किंवा अँक्शियसनेस असणं it's okay. म्हणजे एक्झामला काय सगळ्या गोष्टी असणं it's okay.
<clears throat> मित्रांबरोबर भांडण होते तर it's okay. तर ह्या गोष्टी होणारच आहेत तुमच्या. तर आत्ता काय करायचं आहे, अभ्यास हा आता अभ्यास हा मॅटर राहिलेला नाही आहे. म्हणजे अभ्यासासाठी आपल्याला काय होते, 2-3 महिने होते, तुम्ही केलाय अभ्यास नाही केलाय, त्या सगळ्या गोष्टी आता काय करा, साईडला ठेवा. कधी कधी काय वाटतं आपल्याला की सिम्पल सिम्पल गोष्टी आठवत नाहीत आपल्याला, म्हणजे आपलं नाव सोडून काहीच आठवत नाही आपल्याला, ठीक आहे. तर होतं अशा गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी होतात, तर it's okay. म्हणजे तुम्हाला काय आठवत नसेल, फंडामेंटल राईट्स कुठल्या पार्टमध्ये किंवा साधी साधी गोष्ट आठवत नसेल तर it's okay. तर काय करा, म्हणजे पेपरला काय करा, नॉर्मल जा, म्हणजे खूप एक्सायटेड पण नका होऊ. सिम्पल सिम्पल क्वेश्चन आले तर सिली मिस्टेक पण आपण करतो. बऱ्याच वेळा काय करतो की आपण रॉंग गोल करतो, तर त्या गोष्टी करू नका. सेक्शन वाईज पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे <clears throat> section wise paper असणार आहे, पॉलिटीचे 15 क्वेश्चन असतील तर ते सोडवा, त्यानंतर तो गोल करा, नेक्स्ट सेक्शन त्यानंतर अटेम्प्ट करा. किंवा पेपर खूपच जास्त अवघड आला तरी पण काय करा, टेन्शन नका घेऊ, किंवा खूपच सोपं झालं तर एक्साइटमेंट नका जाऊ. तर इमोशन्स त्या ठिकाणी कंट्रोल ठेवणं हे सगळ्यात जास्त काय असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे. आता पहिला आणि दुसऱ्या अटेम्प्टच्या विद्यार्थ्यांना हे माझं सांगणं आहे की काय की <clears throat> UPSCची अरेंजमेंट कशी, ठीक आहे, कुठे जामर बसवला आहे, पोलीस कशा प्रकारे चेक करते, ह्या अननेसेसरी गोष्टीवरती टाईम नका स्पेंड करू. कारण ह्या गोष्टी काय असतात की इमोशनमध्ये आपण जातो, किंवा आता काय होतं की तुमच्या पुढं ट्रिकचे व्हिडिओ येतील, पेपर खूप सोपा आहे, फक्त ट्रिक्स तुम्हाला माहिती पाहिजे. तर अशा गोष्टींसाठी काय नका करू की प्रे नका बनवू. मी ट्रिक्स आल्या त्या लगेच अप्लाय करायला लागाल, परत पेपर सोडायला लागाल. तर तुमच्या मेहनतीवरती, तुमच्या अभ्यासावरती त्या ठिकाणी काय करा, 100% भरोसा करा. आणि जेवढं तुम्ही कूल राहाल, कंपोज राहाल, तेवढा तुमचा परफॉर्मन्स जो आहे एक्झाममधला तो काय होणार आहे, वाढणार आहे. आता बऱ्याच लोकांना वाटत असेल की मी कूल नाही, कंपोज नाही, म्हणजे माझा पेपर निघणार आहे का नाही निघणार आहे. तर ठीक आहे, म्हणजे अँशियस असणं, कधी आपल्याला बरोबर नाही वाटणं, तर त्या सगळ्या गोष्टी काय असणार आहेत, ओके असणार आहेत. फक्त काय करा की एक्झामला टाईमच्या अगोदर थोडं पोहोचा. म्हणजे 9:30ला आपला पेपर असणार आहे तर 8:45च्या आसपासच काय करा, एक्झामला त्या ठिकाणी तुम्ही पोहोचा. अननेसेसरी त्या ठिकाणी डिले नका करू. तर त्या गोष्टींची तुम्ही काय करा, काळजी घ्या. पहिला पेपर झाल्यानंतर काय करा की सोपा गेला असेल तर सेलिब्रेशन नका करू, अवघड गेला असेल तरी पण लगेच की नका चेक करू. तर CSAT हा काय असणार आहे, डिसाइडिंग फॅक्टर त्या ठिकाणी असणार आहे. तर पेपर झाल्यानंतर आपलं निवांत बसा, किंवा आत्ता तुम्हाला अँशियस वाटत असेल तर काय करा, म्हणजे Yugantar Academy ला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे माझा नंबर तर आहे आपल्या ह्याच्यावरती, गुगल मॅपवरती नंबर आहे, त्याला तुम्ही कॉल करा. किंवा तुमचा एखादा मित्र असतो, म्हणजे प्रिपरेशनच्या काळातले आपले मित्र असतात, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारायच्या, थोडं बाहेरून जाऊन थोडं फिरून यायचं, थोडा मोठा श्वास घ्यायचा, ठीक आहे. तर त्या ह्या गोष्टी काय करा, आत्ता जी रात्र आहे तुमची ती खूप महत्त्वाची असणार आहे. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतं की झोप नाही लागत, झोप नाही लागली असं वाटतं की झोप नाही मला लागत, तर ठीक आहे, झोप तुम्ही नाही झोपला 2 दिवस तरी काय काय होणार नाही आहे. तर झोप <clears throat> न लागणं किंवा खूपच चांगलं झोपणं, तर त्या सगळ्या ज्या काही फॅक्टर्स असतील ते ठेवा, साईडला ठेवा. आणि फक्त आपल्याला काय करायचं आहे, 2 तास काय करायचं आहे, व्यवस्थित परफॉर्मन्स त्या ठिकाणी द्यायचा आहे. तर त्या बाबतीत त्या ठिकाणी विचार करा. बाकी पुस्तकं वगैरे आता रिव्हिजन वगैरे करून काही गोष्टी होणार नाही आहेत, वाटलं तर करा, नसेल तर साईडला ठेवून द्या, अननेसेसरी डिस्कशन नका करू. तर ठीक आहे, या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी करा. आणि 100% काय करा, क्वेश्चन पेपरवरती कॉन्सन्ट्रेट करा. क्वेश्चन पेपर काय असणार आहे, तुम्हाला हिंट देणार आहे.
म्हणजे बरेचसे क्वेश्चन काय असतात की वेगळे जरी क्वेश्चन आला तरी त्या कीवर्ड्समधून तुम्हाला काय मिळणार आहे, हिंट मिळणार आहे. तर त्या हिंटवरून तुम्ही अँसरपर्यंत जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा आणि 2 तासामध्ये पेपर कव्हर करण्याचा प्रयत्न करा. क्वेश्चन पेपर <clears throat> वारंवार वाचल्यानंतर काय होणार आहे की तुम्ही उत्तर कुठलं आहे ते तुम्हाला क्लिक त्या ठिकाणी होणार आहे. तर त्या गोष्टी तेवढ्या फॉलो करा. बाकी काय <clears throat> all the best. उद्या व्यवस्थित पेपर द्या एवढंच मी म्हणेल आणि या ठिकाणी थांबेल. गरम.